हो ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
हो करिता धावा देतो सुख.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 146व्या स्तोत्राच्या 9व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, परमेश्वर उपऱ्यांचे रक्षण करीतो, अनाथ व विधवा यांची दाद घेतो, परंतु दुर्जनांचा मार्ग वेडावाकडा करीतो. समाजामध्ये सर्वात जास्त पीडा जर कोणाला भोगावी लागत असेल तर ती म्हणजे अनाथ व विधवा यांच. त्यांच्या मूलभूत गरजाही भागवल्या जात नाहीत. त्यांच्यावर भीक मागण्याची पाळी येते. बऱ्याचदा अनाथ लेकरे गुन्हेगारीकडे वळतात व त्यांचे जीवन उद्ध्वस्त होते. त्यांचा कोणी कैवारी नसल्यामुळे बऱ्याचदा त्यांना अन्याय व अत्याचारास सामोरे जावे लागते. त्यांच्यावर अन्याय होत असताना लोक बघतात, परंतु कोणी त्यांची बाजू घेत नाही. परमेश्वराने इस्रायलाला आज्ञा देऊन ठेवली होती की अनाथ व विधवा यांस गांजू नका. परमेश्वराने अनाथ व विधवा यांच्यावर कृपा केल्याची अनेक उदाहरणे बायबलमध्ये पाहावयास मिळतात. मनुष्य संकटात पडला की तो आप्त, नातेवाईक, मित्र, शेजारी यांचा धावा करीतो, परंतु ते मदत करण्याऐवजी आपल्यापासून दूर राहणेच पसंत करतात. म्हणूनच वचनात म्हटले आहे, अधिपतींवर भरवसा ठेवू नका, मनुष्यावर भरवसा ठेवू नका, त्याच्याकडून सहाय्य मिळणे शक्य नाही. त्याउलट ज्याच्या सहाय्यकरिता याकोबाचा देव आहे, ज्याची आशा आपला देव परमेश्वर यावर आहे, तो धन्य. स्तोत्र 72 मध्ये म्हटले आहे, धावा करणारा दरिद्री, अनाथ व विधवा यांना तो सोडवीत. देव त्यांचे रक्षण करीतो व त्यांचा उद्धार करीतो. ज्यांचा कोणीही कैवारी नाही अशा लोकांबाबत प्रभू येशूने कळवळा दाखविला. त्याने त्यांचे वर्णन मेंढपाळ नसलेली मेंढरे असे केले, कारण ते त्याला गांजलेले व पांगलेले असे दिसले. आजही जगात अनेक लोक असेच पोरके आहेत, गांजलेले व त्रासलेले आहेत. त्यांना कोणी वाली किंवा कैवारी नाही. अशा लोकांचा कैवार घ्यावा म्हणून प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर आला. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस तो अभिवचन देतो, मी तुम्हाला अनाथ सोडणार नाही. होय, तो आमचा कैवार घेतो व आम्हाला छळणाऱ्या सैतानाच्या जाचातून सोडवितो. आमचे दुःख, दारिद्र्य, अन्याय, अत्याचार दूर करून आम्हाला आनंदी व सुखी बनवितो. आपणही जांच व दुःख सहन करीत आहात काय? मनुष्यास नव्हे, परमेश्वरास शरण या, तो तुमचा कैवार घेईल. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.